जय हरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर, जिथे आपण अध्यात्म आणि भक्तीच्या जगात डुबकी मारतो. आज आपण बोलणार आहोत संत तुकाराम महाराजांचा एक सुंदर अभंग, जो आपल्या मनाला शांती देतो, जीवनाचा खरा अर्थ समजतो. तो अभंग आहे, जगी सर्व सुखी असा कोण आहे? Sant Tukaram Maharaj, ज्यांना आपण तुकोबा म्हणतो, हे 17व्या शतकातील वारकरी संप्रदायाचे थोर संत होते. त्यांच्या अभंगातून ते विठ्ठल भक्तीचा संदेश देतात, पण त्याचबरोबर जीवनातील सत्य आणि साधेपणा शिकवतात. आज आपण या अभंगाचा अर्थ, त्यांचा आधुनिक जीवनाशी कनेक्शन आणि त्यातून मिळणारी प्रेरणा यावर बोलणार आहोत. चला तर सुरुवात करूया. तुम्हाला हा अभंग आधी ऐकला आहे का, हे खाली कॉमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. तत्पूर्वी व्हिडिओला पुढे जाण्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला हा प्रथम अभंग ऐकूया आणि त्याचा अर्थ समजून घेऊया. हा अभंग आहे, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना सांग कोण आहे. सुख म्हणजे काय सांगावे तुझं, तुका म्हणे विठ्ठल तेची सज. या अभंगाचा अर्थ Tukaram Maharaj विचारतात, या जगात खरंच पूर्ण सुखी कोण आहे? ते आपल्या मनाला प्रश्न विचारायला सांगतात, विचार कर, असा कोण आहे जो पूर्ण सुखी आहे? मग तो सुखाचा खरा अर्थ सांग. सुख म्हणजे पैसा, संपत्ती, बहु आणि किंवा भौतिक गोष्टी नाही, तर ते सुख आहे विठ्ठलाच्या भक्ती, त्याच्या नावात आणि त्याच्या सहवासात. हा अभंग खूप साधा वाटतो, पण त्याचा अर्थ खूप खूप खोलवर आहे. तुकोबा आपल्याला सांगतात की आपण सुखाच्या मागे धावतो, पण सुख, खरे सुख बाहेर नाही, तर आपल्या आत आहे, विठ्ठलाच्या भक्तीत आहे. उदाहरण, माणसाकडे सर्व काही आहे, घर, गाडी, पैसा, पण तरी त्याला शांती नाही. का? त्याचं मन अस्थिर आहे. दुसरीकडे एखादा साधा भक्त जो विठ्ठलाचं नाव घेतो, त्याला काही नसतानाही शांती मिळते. हेच तुकोबांचं सांगणं आहे. आजच्या काळात हा अभंग किती महत्त्वाचा आहे ते पाहूया. आपण सगळे सुखाच्या मागे धावतो, चांगली नोकरी करतो, पण जास्त लाईक्स, मोठं घर, पण तरीही आपल्या आत्म्याला शांती मिळत नाही, कारण आपण बाहेरच्या गोष्टींवर अवलंबून आहोत. आजकाल सोशल मीडियावर आपण बघतो, लोक परफेक्ट आयुष्य दाखवतात, पण खरंच ते सुखी असतात का? नाही, कारण ते दुसऱ्यांशी तुलना करतात. तुकोबा सांगतात, विचारी मना आपल्याकडे मन स्वतः वळवा, आपले मन स्वतःकडे वळवा. विठ्ठलाच्या नावात शांती आहे, ती कोणत्याही फिल्टरशिवाय मिळते. समजा तुम्ही ऑफिसमध्ये काम करता आणि बॉसचं टेन्शन, डेडलाईन्स येतात, रात्री झोपताना मन शांत नसतं. तुकोबा सांगतात, सुख म्हणजे विठ्ठल. रोज 5 मिनिटं विठ्ठलाचे नाव घ्या आणि कीर्तन ऐका, तुम्हाला हळूहळू शांती मिळेल.
प्रश्न, तुम्ही सुख कुठे शोधता? सोशल मीडियात की अध्यात्मात? कमेंट्समध्ये तुमचा अनुभव शेअर करा. चला एक प्रेरणादायी कथा ऐकूया. तुकाराम महाराजांचं आयुष्य आपल्याला शिकवते की सुख कशात आहे. तुकोबांचं आयुष्य सोपं नव्हतं. त्यांनी गरिबी, कुटुंबाची हानी आणि सामाजिक विरोध यांचा सामना करावा लागला. पण त्यांनी विठ्ठलावर विश्वास ठेवला आणि अभंगातून आपल्याला मार्ग दाखवला. पंढरपूरच्या एका वारकऱ्याची गोष्ट आहे. तो साधा शेतकरी होता. त्याच्याकडे फार काही नव्हतं, पण तो दरवर्षी वारीला जायचा. एकदा त्याला विचारलं, तुला एवढं चालून थकून सुख कसं मिळतं? तो म्हणा, विठ्ठलाचं नाव घेतलं की सगळं दुःख विसरतो, मला सुखाची जाणीव होते. हेच तुकोबांचं सांगणं आहे. आजकाल अनेक जण ध्यान करतात, पण तुकोबांचं कीर्तन हेच एक ध्यान आहे. रोज 10 मिनिटं अभंग ऐका, टाळ मृदुंगांच्या तालात डुबा, तुम्हाला कमी तणाव झाल्याची जाणीव होईल. मित्रांनो, संत तुकाराम महाराजांचा अभंग आपल्याला सांगतो की खरं सुख विठ्ठलाच्या भक्तीत आहे. बाहेरच्या गोष्टी तात्पुरत्या असतात, पण विठ्ठलाचं नाव आपल्याला कायमच शांती देतं. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, पण पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही तुकोबांचा अभंग ऐकता किंवा तुम्हाला सुख कुठे मिळतं, खाली कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. तुमच्या कमेंट्समुळे आम्हाला प्रेरणा मिळेल. प्रश्न परत एकदा, तुम्ही कधी पंढरपूरच्या वारीला गेला आहात का? चला तुम्हाला तुकोबांचा कोणता अभंग सर्वात आवडतो? चला विठ्ठलाचे नाव घेऊया. जय जय रामकृष्ण हरी. पुढच्या व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत रामकृष्ण हरी.